नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, उलटी होत असेल तर पाण्यात लवंग उकळून प्यावे, त्यामुळे उलटी लगेच थांबते. क्रमांक 2, तोंडात फोड आल्यास दुधावरची साय किंवा त्या जागी मध लावा, त्यामुळे लगेच आराम मिळतो. क्रमांक 3, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. क्रमांक 4, पायाला चिखल्या आल्यानंतर त्यावर गरम पाण्याची धार सोडावी, यामुळे चिखल्या कमी होण्यास मदत होते. क्रमांक 5, पायामध्ये काटा घुसला असल्यास त्यावर खोबरेल तेलाचा थेंब सोडावा, यामुळे काटा लवकर बाहेर निघतो. टीप क्रमांक 6, जर तुमचे वजन वाढत नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंद खा, यामुळे हळूहळू वजन वाढायला लागेल. क्रमांक 7, 1 कप पाण्यात 2 चमचे मध मिसळून सकाळ संध्याकाळ पिल्यामुळे जुनाट जुनी सर्दीसुद्धा बरी होते. क्रमांक 8, सुक्या कोथिंबीरच्या 3 ते 4 बिया चघळल्याने उलटी बंद होते. क्रमांक 9, जेवल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये, यामुळे पचनक्रिया बिघडते तसेच अपचनची, गॅसची समस्या निर्माण होते. यासाठी जेवणाच्या अगोदर अर्धा तास आधी पाणी प्यावे आणि जेवणानंतर अर्धा तासाने पाणी प्यावे. क्रमांक 10, बऱ्याच महिलांना कंबरदुखीचा खूप त्रास होतो. यासाठी मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून या तेलाने कमरेवर मसाज करावी, यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळू शकतो. क्रमांक 11, हिरवी मिरचीचा ठेचा तसाच हिरवागार राहण्यासाठी हिरवी मिरची भाजून न घेता तशीच मिक्सरला बारीक करून घ्यावी आणि नंतर फ्राय करावी, यामुळे ठेचाचा रंग हिरवागार तसाच टिकून राहतो. क्रमांक 12, रोज रात्री झोपण्यापूर्वी इलायची चघळल्यामुळे जाडेपणा कमी होतो तसेच युरिन इन्फेक्शनची समस्या सुद्धा कमी होते. क्रमांक 13, मुलांची उंची वाढत नसेल तर शंखामध्ये रात्री पाणी भरून ठेवावे व सकाळी उपाशीपोटी मुलांना ते पाणी प्यायला द्यावे, याने बऱ्याच फरक पडतो. तसेच हा उपाय सतत 3 महिने केला तर तुम्हाला लगेचच फरक जाणवेल.
क्रमांक 14. उतार वयामध्ये शरीराला शक्ती देणारे पदार्थ नक्कीच खायला पाहिजे. जसे की तूप, हरभरा डाळ, अंजीर, गूळ, खजूर असे पदार्थ आहारात नक्की असायला पाहिजेत. क्रमांक 15. आपल्या रोजच्या आहारामध्ये एक टोमॅटो खाणे खूप आवश्यक आहे. रोज एक टोमॅटो खाल्ल्यामुळे किडनी स्टोनची समस्या कधीच होत नाही. क्रमांक 16. बऱ्याच वेळा डोशाचे पीठ हे शिल्लक राहते आणि ते दुसऱ्या दिवशी ठेवले तर ते जास्त आंबट होते. हे टाळण्यासाठी इडली डोशाचे पीठ उरल्यानंतर त्यावर एक खाऊचे पान ठेवावे, त्यामुळे पीठ आंबट होत नाही. क्रमांक 17. बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ असल्यास खरखर असा आवाज येतो. यासाठी गुळाचा एक बारीक खडा ठेचून त्यात थोडी हळद मिक्स करावी आणि त्याची गोळी बनवून जिभेवर चघळावी. यामुळे छातीतील कफ कमी होतो. क्रमांक 18. ताप आल्यानंतर तो कमी करण्यासाठी मनुके त्यावर खूप उपयुक्त ठरतात. त्यासाठी 25 ते 30 मनुके रात्री भिजत घालावेत आणि ते बारीक कुस्करून त्यात लिंबाचा रस मिक्स करून ते सकाळी खावे. यामुळे ताप कमी होतो. क्रमांक 19. अचानक शरीराच्या कुठल्याही भागामध्ये मुरपा आला असेल तर त्यावर गरम पाण्याचा शेक न घेता बर्फाने शेक द्यावा. सूज लवकर कमी होते. क्रमांक 20. कधीकधी पायांच्या पोटऱ्या खूप दुखायला लागतात. अशा वेळेस कोमट पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून त्या पाण्यामध्ये 20 ते 25 मिनिटे पाय ठेवावेत. क्रमांक 21. सकाळी उठल्याबरोबर लगेच थंड पाणी पिऊ नये. हे शरीराला खूप हानी पोचवते. सकाळी कोमट पाणी पिणे शरीराला खूप फायद्याचे आहे. क्रमांक 22. लठ्ठपणा कमी करायचा असेल तर सकाळी उठल्याबरोबर लिंबाचे किंवा चिंचेचे सरबत घ्यावे. क्रमांक 23. चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी त्या भागावर 5 मिनिटे तुरटी फिरवावी. नंतर 10 मिनिटे तसेच सोडून द्यावे. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. हा उपाय काही दिवस करावा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतील. क्रमांक 24. दाताला कीड लागल्यामुळे दात दुखत असतील तर गरम पाण्यामध्ये तुरटी फिरवून त्या पाण्याने गुळण्या कराव्यात. यामुळे दातदुखीपासून थोडासा आराम मिळतो.
क्रमांक 25. तुमचे केस गळायला लागले असतील तर तांदळाच्या वरचे पाणी, त्या पाण्याने केस धुवावेत. यामुळे केस गळतीपासून लगेचच आराम मिळतो आणि केस मऊसुद्धा होतात. क्रमांक 26. दररोज गाजर, आवळा, बीटचा रस पिल्यामुळे नजर तेज होते तसेच त्वचेवरही निखार येतो. क्रमांक 27. दररोज एक चमचा कारल्याचा रस पिल्यामुळे शुगर हळूहळू कमी होते. पण लक्षात घ्या, त्यासोबत गोड अजिबात खाऊ नये आणि कारल्याचा रस घेतल्यानंतर अर्धा एक तास काही खाऊ नये. क्रमांक 28. उतार वयात हात पाय सुन्न होण्याच्या समस्या असेल तर एक चमचा मध आणि एक चमचा लिंबाचा रस मिक्स करून हे मिश्रण सतत 40 दिवस प्यावे. यामुळे आराम मिळतो. क्रमांक 29. मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे हाडांसाठी तितकेच महत्त्वाचे आहे. हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात. काजू खाल्ल्यामुळे हाडे मजबूत बनतात. क्रमांक 30. हाडांची ताकद वाढवण्यासाठी रात्री दुधात भिजवून ठेवलेले काजू खाल्ल्यामुळे देखील हाडे मजबूत बनतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.